सध्या शेती व्यवसायात अत्याधुनिक यंत्राच्या वापरावर भर दिला जात आहे. यामधूनच गेल्या काही दिवसांपासून ड्रोन शेतीचा पर्याय समोर येत आहे. शिवाय यासाठी केंद्र सरकारही आग्रही आहे. अत्याधुनिक शेती पद्धतीने शेतकऱ्यांचे कष्ट कमी होऊन कमी कालावधीत अधिकचे उत्पन्न शक्य आहे. त्यामुळे कीटकनाशकांवर फवारणीसाठी ड्रोनचा वापर केला जाणार आहे. नागपूर जिल्हांतर्गत Kamptee तालुक्यातील घोरपड शिवारात कर्णिका फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या वतीने ग्रामीण युवक शेतकरी आणि शेतकरी महिलेला कमी वेळात आणि दर्जेदार फवारणी करण्यासाठी शेतकऱ्यांना ड्रोनद्वारे फवारणीचे प्रात्यक्षिक शुक्रवारी तहसीलदार गणेश जगदाळे, तालुका कृषी अधिकारी प्रणित गंगावणे यांच्या मार्गदर्शनाखाली वीरेंद्र यादव यांच्या शेतामध्ये धान पिकावर ड्रोनच्या माध्यमातून फवारणी करण्यात आली. ड्रोनच्या वापरामुळे इंधनाची आणि वेळेची बचत होते, तसेच खर्चही कमी होतो, असे मत तालुका कृषी अधिकारी प्रणित गंगावणे यांनी व्यक्त केले.
ड्रोनचा फायदा बघू शकतो. प्रिसाइजली म्हणजे एकदम नेमक्या ठिकाणी खताची फवारणी होऊ शकते. यात क जी औषधं आपण फवारणार आहे त्याची अ, जी नासाडी होते किंवा अ, औषध नेमक्या ठिकाणी फवारलं जात नाही, ते यामुळे अ, फवारलं जाणार आहे. त्याचसोबत आपण अ, बघतो हे उन्हाळ्याच्या दिवसात किंवा शेतकऱ्यांना अ, पाठीवर पंप घेऊन फवारल्यामुळं शेतकऱ्याला बऱ्याचदा विषबाधा होते किंवा अ, त्या औषधांमुळे त्रास होतो, त्याची हेल्थ खराब होते. या गोष्टी या अ, ड्रोनमुळे टाळल्या जाणार आहेत आणि कमी वेळात जास्त अ, क्षेत्र फवारलं जाऊ शकतं.
जिल्हा वार्षिक योजना नाविन्यपूर्ण उपक्रमाअंतर्गत कृषी विभागाद्वारे नागपूर जिल्ह्यातील शेतकरी उत्पादक कंपनींना नव्वद टक्के अनुदान आणि डीबीटी तत्वावर ड्रोनची मान्यता मिळाली. या अंतर्गत Karnika farmer producer company Durga Chowk Kamthi यांनी खरेदी केलेल्या ड्रोनचे प्रात्यक्षिक भात पिकात करण्यात आले. तर या ड्रोनच्या माध्यमातून सात मिनिटात एक एकर शेती फवारणी करण्यात येणार आहे. तर याकरिता एक एकरी पाचशे रुपये खर्च लागणार असल्याची माहिती कर्णिका ॲग्रोचे संचालक मुकेश चकोले यांनी दिली.
आपल्या Kamptee तालुक्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे की शासनाच्या कृषी विभागाच्या नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत आपली जे एफ पी ओ आहे कर्णिका शेतकरी उत्पादक कंपनी Kamptee तालुका यांना हा दहा लिटर क्षमतेचा ड्रोन प्राप्त झालेला आहे. तर हा जो ड्रोन आहे हा म्हणजे शेतकऱ्याच्या फवारणीचं काम एकदम सोपं करणार आहे आणि फवारणीने जे मन मनुष्याच्या आरोग्याला आणि जीवाला धोके निर्माण होतात त्यापासून याच्यामुळे खूप बचाव होणार आहे आणि आपलं सर्वांचं काम खूप सोपं होणार आहे. आपले माननीय तहसीलदार साहेब आणि माननीय तालुका कृषी अधिकारी तसेच आपले कृषी कार्यातले सर्व सहकारी आणि अधिकारी इथे उपस्थित झालेले आहे आणि आपल्या कर्णिकाचे संचालक पण इथे सगळे उपस्थित आहे. पाचशे रुपये एकरी असं फवारणीचे चार्ज असणार आहे आणि विशेष म्हणजे असं आहे की सात मिनिटामध्ये एक एकर एवढा एरिया कव्हर करण्याची आपल्या ड्रोनची क्षमता आहे.
ठीक आहे. शेतकऱ्याला काही आव्हान तुमच्यातर्फे?
शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त म्हणजे आधुनिकतेकडे आणि नाविन्यपूर्ण गोष्टींकडे लक्ष देणं आवश्यक आहे, कारण आपण पाहिलेलं आहे की आता मजूर मिळणे आणि सगळ्या गोष्टीचा खर्च वाढलेला आहे. म्हणून अशा यांत्रिक सामुग्रीचा जास्तीत जास्त उपयोग करून आणि कृषी विभागाच्या मार्गदर्शनामध्ये आपण जास्तीत जास्त चांगलं काम करूनच सध्या आधुनिक शेतीची कास धरू शकतो.
याप्रसंगी मंडळ कृषी अधिकारी गौरखेडे, कृषी पर्यवेक्षक ढोके मॅडम आणि विभागाचे क्षेत्रीय कर्मचारी उपस्थित होते. मारुती वानखडे, पारस यादव, गजू यादव बोरकर तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी वैभव आणि सातशे ऐंशी शेतकरी सभासद असलेल्या कंपनीचे मोठ्या संख्येने शेतकरी सभासद, पत्रकार उपस्थित होते. Nitin Ravekar, News Live eighteen.